Audio Jungle. Audio Jungle.
मी सावित्री बोलते. एकपात्री प्रयोग केल्याबद्दल प्रतिभा कांबळे यांचा ठिकठिकाणी सत्कार होत आहे.
आज सर्वांना माहीतच आहे, सावित्री फुले ही 194वी जयंती आहे.
प्रतिभा लक्ष्मण कांबळे या अंगणवाडी सेविका असून फुले शाहू आंबेडकर चळवळीतील त्या सामाजिक सक्रिय कार्यकर्त्या आहेत.
या कार्यक्रमाला शहीद भगतसिंग विचार
त्याबद्दल त्यांचा ठिकठिकाणी सत्कार.
मंचाच्या या कार्यक्रमाला आयोजित केलेले आहे. मी सावित्री फुले बोलते, प्रतिभा लक्ष्मणराव कांबळे. आणि खरोखरच ज्या साहेबांनी मला या कार्यक्रमासाठी आयोजित केलेले आहे त्यांचे मनापासून मी स्वागत करते. आणि जे मंचकार बसलेले आहे सगळे मंडळी, उपस्थित असलेले सगळे प्रमुख पाहुणे आणि गावकरी मंडळी, मावशी, ताई, आई, बहीण यांना मी मनापासून स्वागत करते. आणि आज खरोखरच सावित्रीबाई जयंती 194वी जयंती आहे, सगळ्यांना माहीत आहे. सावित्रीबाई शिक्षणाची आराध्या देवता सगळ्यांना माहीत आहे. आणि शिक्षणाचे दार ज्ञान, शिक्षणाची ज्योत पेटवणारी सावित्रीबाई हे जगाच्या मेरुनिसा म्हणून ओळखल्या जाणारी सावित्रीबाई फुले आहे. मी माझा सगळे परिचय देते. प्रतिभाताई लक्ष्मणराव कांबळे. माझं शिक्षण CAW, BW, MA सायकोलॉजीमध्ये आहे आणि मी एक अंगणवाडी सेविका आहे आणि सामाजिक कार्यकर्ता सुद्धा आहे आणि मी समाजामध्ये कामं करते.
मम्मी बोलवत आहे.
सावित्रीबाईच्या जीवनचरित्र्यावर महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे खंडूजी नेवासे पाटलांची मी मुलगी. हो, सावित्रीबाईचा जन्म झाला तेव्हा माझ्या वडिलांना इतका आनंद झाला. माझ्या वडिलांना आधी 3 मुलं होते. 3 मुलं झाल्यानंतर गावकरी लोकांना वाटायचं की नेवासे पाटलांना मुलगी झालीच नाही पाहिजे, मुलगी झालीच पाहिजे नाही, म्हणून गावकरी लोकांना जेव्हा मुलगी ज्योतिबा नेवाशे पाटलांना मुलगी झाली तेव्हा इतका आनंद झाला. सावित्री फुले, सावित्री जन्माला आली. सावित्रीचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये जन्म झाला. जन्म झाल्यानंतर नेवाशे पाटलांनी गावोगावी जाऊन पेढे वाटले, साखर वाटली आणि विरोधक लोकांना नाक डोळ उडू लागले. अहो, मुलगी झाली म्हणून नेवाशे पाटलांना गावगाव जाऊन पेढे साखर वाटली. छे, मुलगा झाला असता तर वंशाचा दिवा वाढवला असता. पाटील म्हणाले, अहो, मुलगी झाली म्हणून काय झालं? मुलगी वंशाचा दिवा वाढवत नाही का? लोक म्हणाले, छे, पाटलाचं डोकं फिरलं आहे का हो? वंशाचा दिवा मुलगाच वाढवतो. कोण्या गावात बघितलं हो मुलगी वंशाचा दिवा वाढवते म्हणून? पाटलांना वाईट वाटलं नाही. पाटलांना खूप आनंद झाला. त्यांनी म्हटलं की